आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी आणि सकारात्मकतेचा झरा आपल्या घरामध्ये वाढवण्यासाठी आपल्या घरामध्ये तुम्ही एक चिन्ह बनवू शकता. हे चिन्ह खूपच शुभ मानलं जातं. तसं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक चिन्ह आहेत ज्याला खूप शुभ मानलं जातं. या चिन्हांचा वापर करून आपण आपल्या घरात सकारात्मकता टिकवू शकतो. असंच एक चिन्ह म्हणजे स्वस्तिक. स्वस्तिकाचं महत्त्व फक्त हिंदू धर्मातच नसून अन्य धर्मात सुद्धा त्याला मानलं जातं. स्वस्तिक आपल्याला लाभदायी असतं. देव्हाऱ्यात जी रांगोळी आपण काढतो त्यामध्ये नेहमी स्वस्तिक चिन्ह काढावं. तसंच अंगणात रांगोळीमध्ये सुद्धा स्वस्तिक नेहमी काढावा, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते. स्वस्तिक या शुभ चिन्हामध्ये खूप मोठी सकारात्मक भावना आहे. साक्षात देवतांचा वास स्वस्तिकामध्ये असतो असं गणेश पुराणात सांगितलं आहे. गणपतीचं प्रतीक स्वस्तिकाला मानलं जातं. घरातील लक्ष्मी अबाधित राहावी यासाठी सुद्धा स्वस्तिक काढलं जातं. जिथे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जाणवते तिथे तर स्वस्तिक आवर्जून काढावा, कारण घरातील नकारात्मक ऊर्जा स्वस्तिकामुळे नष्ट होते आणि घरामध्ये सकारात्मकता येते. जर स्वस्तिक उत्तर दिशेला काढले तर कुबेराची कृपा होऊन आपल्या आर्थिक समस्या सुटतात. जर ते पूर्व दिशेला काढले तर सदस्यांमधील जीवन ऊर्जा प्रबळ होते. तसंच घरातील सदस्य जास्त सक्रिय सुद्धा होतात, क्रियाशील होतात, मेहनती होतात. ईशान्य कोपऱ्यात आपण स्वस्तिक काढलं तर आपलं दुर्भाग्य सद्भाग्यात बदलतं, आपली भरभराट होते. पश्चिम दिशेला स्वस्तिक काढलं तर आपल्या घरामध्ये धनाचे स्रोत वाढतात. नैऋत्य कोपऱ्यात चुकूनही स्वस्तिक काढू नये, त्यामुळे घरात दारिद्र्य येते. तसंच आग्नेय कोपऱ्यातही स्वस्तिक काढू नये. घराच्या मधोमध स्वस्तिक काढणे मंगलदायी असते, त्यामुळे घरामध्ये सगळंच मंगल घडतं. त्याचप्रमाणे स्वस्तिक कधीही तिरपं काढू नका, कारण त्यामुळे आपली मती सुद्धा तिरपी होते. उत्तर, ईशान्य, पूर्व दिशेला स्वस्तिक नेहमी काढा आणि ते सरळ काढा. तसंच या दिशांना स्वस्तिक काढताना त्याच्या दोन्ही बाजूला दोन उभ्या रेषा सुद्धा काढा, त्यामुळे सुद्धा स्वस्तिकामधून प्रचंड प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा बाहेर पडली जाते असं म्हटलं जातं. स्वस्तिक नेहमी लाल रंगाचे असावे. तुम्ही कुंकवाने देखील स्वस्तिक काढू शकता. अशा प्रकारे घरातील वातावरण प्रसन्न करण्यासाठी घरामध्ये नेहमी स्वस्तिक काढावं आणि वटपौर्णिमेसारख्या सणाच्या दिवशी तर स्वस्तिक नक्की काढावं. मग तुम्ही तुमच्या रांगोळीमध्ये स्वस्तिकाचा समावेश करता की नाही? कमेंट करून सांगायला विसरू नका.